नमस्कार मित्रांनो, एन टी पी सी ग्रॅज्युएटच्या परीक्षा तारखा जाहीर झाल्या हे आपल्याला सर्वांना समजलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणारच आहोत. सोबत बरेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता प्रश्न पडला की हॉल तिकीट कधी आणि कसे या ठिकाणी डाउनलोड करावं. आणि आता फक्त तुम्हाला शेवटचे वीस दिवस, ज्यांचा पण पहिल्या दिवशी पेपर आहे त्यांना वीस दिवस राहिलेले आहेत आणि ज्यांचा पण शेवटच्या दिवशी पेपर आहे त्यांना पंचेचाळीस दिवस या ठिकाणी वेळ राहिलेला आहे. न घाबरता न भरकटता नेमकं या वीस दिवसामध्ये काय केलं पाहिजे ज्यामध्ये या ठिकाणी आपलातून तुमच्या रिझल्टमध्ये चेंजेस होऊ शकतात, तर ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी डिटेल नोटिफिकेशन पाहून घ्या मित्रांनो. N T P C popular graduate या ठिकाणी पॉप्युलर कॅटेगरी ग्रॅज्युएटसाठी आलेला आहे, म्हणजे ज्यामध्ये स्टेशन मास्टरसारखी वगैरे पदं होती तर त्याचं या ठिकाणी आताचे हॉल तिकीट आलेलं आहे. बारावीवाल्यांचं अजून आलेलं नाही, कमीत कमी त्याला एक पन्नास दिवस तरी लागतील हे लक्षात ठेवा आतापासून. ओके, त्याचं सगळे प्रोसेस व्हायला, कारण हीच प्रोसेस आतापासून पन्नास दिवस चालणार आहे. ठीक आहे, कारण तेवीस जूनपर्यंत तर हीच या ठिकाणी एन टी पी सी ग्रॅज्युएटवाल्यांचीच परीक्षा चालणार आहे, त्यामुळे तोपर्यंत तर कोणतीही शक्यता दिसत नाही. त्यामुळं ग्रॅज्युएटवाल्यांसाठी सध्या आलेले आहे, ज्यांच्यामध्ये स्टेशन मास्टरसारखी पदं होती, ज्यामध्ये ट्रेन क्लर्क वगैरे पदं होती ती पन्नास दिवसांनी मे बी त्याची प्रोसेस होऊ शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यासाठी सुद्धा तयारीमध्ये राहा. मग आता पाच जून ते तेवीस जून म्हणजे ज्यांची पहिला शिफ्टला पेपर असेल पहिल्या दिवशी पाच जूनला, आतापासून वीस दिवस तुम्ही आतापासून कन्सिडर करा किंवा आहेत ॲक्च्युली, आणि तेवीस जूनला ज्याचे लास्ट दिवस असणार आहे तेवीस जून, त्याला एक पंचेचाळीस दिवस भेटतील. मग या ठिकाणी जर आता दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांचा होता की या ठिकाणी हॉल तिकीट कधी येणार आहे. ठीक आहे, हॉल तिकीट कधीपासून या ठिकाणी डाउनलोड करायचं. हॉल तिकीटसाठी स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो की जे फक्त तुम्हाला एक्झाम सिटी आणि डेट जी आहे ती परीक्षेच्या तुमच्या पेपरच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला दिसणार आहे. ओके, कोणत्या दोन गोष्टी, तर जे शहर आहे तुमचं, कोणत्या शहरामध्ये, म्हणजे समजा पुण्यामध्ये तुमची परीक्षा आहे आणि किती तारखेला आहे, दोन गोष्टी दिसणार. आणि मग एक्झॅक्ट बाबा पुण्यामध्ये नेमकं कोणत्या कॉलेजला आहे, कुठे आहे, किती वाजता आहे, कोणत्या शिफ्टला आहे, ओके, हे कधी समजणार आहे तर परीक्षेच्या तुमच्या पेपरच्या चार दिवस अगोदर तुम्हाला हे कळणार आहे. ओके, मग ती वेबसाईट असते, त्या लिंकवरती जायचं, त्या ठिकाणी तुमचा I D password टाकायचा आणि चेक करायचं. आणि विशेष करून तुम्हाला मेल पण येत असतात, ते पण चेक करा, पण नाही आलं तर मेलवर डिपेंड राहू नका, डायरेक्ट लिंकवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अधूनमधून चेक करायचं आहे. ती लिंक अजून ॲक्टिवेट झालेली नाही, जशी लिंक ती ॲक्टिवेट होईल तसं मी आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकेल. टेलिग्राम चॅनल नक्की नक्की जॉईन करून ठेवा. आता शेवटच्या दिवसामध्ये करायचं काय नेमकं, हे शेवटच्या वीस दिवसामध्ये करायचं काय, तर मी म्हणतो याच्या पलीकडे काहीच करू नका. ठीक आहे, यामध्ये एवढं सारं कंटेंट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट दिलेलं आहे. मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून मित्रांनो सर्व कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे. ओके, मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून हे सर्व कंटेंट दिले. त्यामुळे आता शेवटच्या दिवसामध्ये याच्या पलीकडे कशालाही हात लावू नका, एवढं आणि एवढंच या ठिकाणी करून जावा. आपल्या रिझल्टमध्ये मित्रांनो नक्कीच या ठिकाणी फरक जाणवेल हा विश्वास मला आहे. मग इथं जर बघितलं तर हे नक्की घेऊ शकता. कसं घ्यायचं आहे, सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे पंचावन्न रुपयामध्ये उपलब्ध आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंचावन्न फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.